रत्नी परिवाराच्या वतीनं ताईंचा जो वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्याचं आपलं ठरलं, त्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं एक मानपत्र आपण त्यांना सन्मानपत्र आपण देत आहोत. वाढदिवस अभिष्ट चिंतन सन्मानपत्र. आदरणीय सौ रजनीताई विश्वनाथ मगदूम, सर्वप्रथम आपणास 71व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. थोर स्वातंत्र्य सेनानी देशभक्त पद्मश्री डॉक्टर रत्नाप्पा कुंभार व पार्वती देवी यांच्या पोटी दिनांक 16 फेब्रुवारी 1954 रोजी आपला जन्म झाला. आज आपला 71वा वाढदिवस साजरा होताना आपल्या कार्याचा माहितीपटच डोळ्यासमोर येतो. राजकीय, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात आपण केलेले कार्य हे गौरवास्पद आहे. अण्णांच्या विचारांचा वारसा पुढे नेताना शेती हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे हे जाणून शेती व शेतकऱ्यांच्या, ऊस कामगारांच्या विकासासाठी आपण निर्मिलेले अनेक उपक्रम समाजास नेहमी मार्गदर्शक ठरणार आहेत. तसेच विविध शैक्षणिक संस्थातून देशाचे उज्ज्वल भवितव्य असणारे आदर्श नागरिक आपल्या मार्गदर्शनातून घडत आहेत. निस्वार्थी वृत्ती, प्रेरणादायी विचार, दयाळूपणा, आनंददायी व्यक्तिमत्व, मोकळ्या मनाचा स्वभाव, आम्हाला नेहमी मिळणारी आपली कौतुकाची थाप या आणि अशा अनेक वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्वामुळेच आम्हाला मोठे बळ मिळते. आपल्या वाढदिवसानिमित्त हा शुभेच्छा संदेश देताना आमच्या रत्नदीप परिवारास मनस्वी आनंद होत आहे. पुनश्च एकदा आपणास वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा व सदिच्छा. मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, रत्नदीप हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आणि कुमार विद्या मंदिर गंगानगर, कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं हा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.